सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारच्या वकिलांना धारेवर धरलं. पुणे जमीन अधिग्रहण प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टाने सरकारला धारेवर धरलं आहे. सरकारला आजच्या आज तोडगा काढावा असे सुप्रीम कोर्टाने म्हटले. तोडगा न काढल्यास Ladki Bahin Yojana थांबवू असंही सुप्रीम कोर्टाने म्हटलं आहे. योजनासाठी वाटायला पैसे आहेत, मग मोबदला द्यायला का नाही असंही सुप्रीम कोर्टाने म्हटलं आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये BR Gavai आणि KV Vishwanath या दोन न्यायमूर्तीच्या खंडपीठासमोर या प्रकरणाची सुनावणी झाली. पुण्यातील जमीन अधिग्रहण प्रकरणात सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारला फटकारले. याचिकाकर्त्याला राज्य सरकारने कुठलाही मोबदला दिला नव्हता, त्यामुळे याचिकाकर्त्याने सुप्रीम कोर्टात धाव घेतली होती. या प्रकरणात सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारला चांगलंच फटकारलं. तुम्हाला योजना जाहीर करून पैसे फुकट वाटायला आहे, पण जमीन अधिग्रहण याचिकाकर्त्याला द्यायला तुमच्याकडे पैसे का नाही? आजच्या आज मुख्य सचिवाने मुख्यमंत्र्याशी चर्चा करून तोडगा काढावा, नाहीतर आम्ही सरकारने सुरू केलेल्या इतर योजनाही बंद करू, असे निर्देशच सुप्रीम कोर्टाने दिले. त्यामुळे आता राज्य सरकार याचिकाकर्त्याला मोबदला देईल का? सुप्रीम कोर्ट माझी Ladki Bahin Yojana बंद करेल का? हे येत्या काही तासातच स्पष्ट होईल. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.